नमस्कार मित्रांनो, कॉम्पिटेटिव्ह STUDY POINT या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील प्रादेशिक वाहन नोंदणी क्रमांक यादी पाहणार आहोत. एम एच झिरो एक मुंबई दक्षिण, एम एच झिरो दोन मुंबई पश्चिम, एम एच झिरो तीन मुंबई पूर्व, एम एच झिरो चार ठाणे, एम एच झिरो पाच कल्याण, एम एच झिरो सहा रायगड, एम एच झिरो सात सिंधुदुर्ग, एम एच झिरो आठ रत्नागिरी, एम एच झिरो नऊ कोल्हापूर, एम एच दहा सांगली, एम एच अकरा सातारा, एम एच बारा पुणे, एम एच तेरा सोलापूर, एम एच चौदा पिंपरी चिंचवड, एम एच पंधरा नाशिक, एम एच सोळा अहमदनगर, एम एच सतरा श्रीरामपूर, एम एच अठरा धुळे, एम एच एकोणीस जळगाव, एम एच वीस औरंगाबाद, एम एच एकवीस जालना, एम एच बावीस परभणी, एम एच तेवीस बीड, एम एच चोवीस लातूर, एम एच पंचवीस उस्मानाबाद, एम एच सव्वीस नांदेड, एम एच सत्तावीस अमरावती. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करा.